गुन्हे केले नाशकात पण अटक केली पुण्यात. अंबड गुन्हे शोध पथकाची कारवाई. नाशिक पंचवटी व भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत लूटमार करून कोयत्याने वार करून खुनाचा प्रयत्न करणारा आरोपी नाशकातून एक वर्षापासून फरार झाला होता. पोलिसांच्या अथक प्रयत्नांना अखेर एका वर्षाने का होईना पण यश मिळाले. गुन्हे केले नाशिकमध्ये, जाऊन लपला होता पुण्यामध्ये. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून निर्माण केलेल्या अंबड गुन्हे शोध पथकाच्या हाती आरोपी रोहिदास आहेर हा आपले अस्तित्व लपवून पुण्यातील हडपसर परिसरात फ्लिपकार्ट कंपनीत नोकरी करत असल्याचे धागेदोरे लागताच पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस नाईक भूषण सोनवणे, चारुदत्त निकम, योगेश चव्हाण यांनी मिळून पुणे हडपसर येथील अमनोरा मॉल, हडपसर रोड, पुणे येथे सापळा लावून आरोपी रोहित वामन आहेर वय वर्ष पंचवीस याच्या गाडीचा सिनेस्टाईल पाठलाग करत अखेर जेरबंद केले. पुढील कायदेशीर कारवाईसाठी आरोपीला पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.